नमस्कार. भूमी खूपच चिडलेली असते. ती ॲडव्होकेट गीतांजली मॅडमना बोलते, गीतांजली मॅडम, बाहेर येऊन मला तत्त्वज्ञान शिकवायचं नाही. मी काय बोलायचं आणि काय नाही हे माझं आहे आणि हे माझं ठरलेलं असतं. हे तुम्ही मला सांगायची गरज नाही. मी तुम्हाला येऊन बोलले का की तुम्ही चुकीची बाजू घेताय? नाही ना. मग तुम्ही मला कशाला सुनावताय? अहो जरा विचार करा. तुम्ही याचा अर्थ चुकीची केस लढताय हे तुम्हाला कळून चुकलंय ना? तेव्हा ॲडव्होकेट गीतांजली मॅडम बोलतात, एक मिनिट, तू काय बोलतेस तुझं तुला तरी कळतंय का? जरा विचार कर. मुळात ती मुलगी स्वतःची नसताना सुद्धा तू तिच्यावरती दादागिरी करतेस, हे चुकीचं आहे. तेव्हा लगेच भूमी बोलते, हे तुम्ही मला सांगायची गरज नाही ॲडव्होकेट गीतांजली मॅडम, मी एक आई आहे आणि मी काही झालं तरीसुद्धा माझ्या मुलीला ओळखू शकते. आणि खरं सांगायचं तर क्षितिजा माझीच मुलगी आहे हे मला चांगलं माहिती पडलं आहे. आणि मग कुणी कितीही सांगू दे तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही, आणि मी शांत बसूच शकत नाही. आता तर एक गोष्ट मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत, नाहीतर सगळं काही हातातून निघून गेलंच हे समजाच तुम्ही. तेव्हा मात्र ॲडव्होकेट गीतांजली मॅडम खूपच चिडलेल्या असतात. शेवटी त्या तिथून निघून जातात. तेव्हा मात्र जाताना त्या भूमीला बोलतात, भूमी जरा विचार कर, दुसऱ्यांच्या भावनांशी खेळतेस तू, खरं तर तू असं वागायला नको. तेव्हा लगेच आकाश मोठ्याने बोलतो, एक मिनिट गीतांजली मॅडम, माझी भूमी कधीच कोणाच्याही भावनांशी खेळत नाही आणि कधीच कोणाच्याही भावनांशी खेळायचा तिचा प्रश्नच आला नाही. मुळात तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय असं नाही का वाटत? मॅडम जरा विचार करा, तुमचं वागणं खूपच चुकीचं आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी ॲडव्होकेट गीतांजली मॅडम बोलतात, काय ना आकाश महाजन, तुमचं वागणं खूप चुकीचं आहे, तुम्ही जे वागताय ते चुकीचं वागताय असं मला वाटतं, कारण तुम्हाला कळतच नाही की तुम्ही काय वागताय ते. तेव्हा लगेच ॲडव्होकेट गीतांजली मॅडम बोलतात, हो का, मग आता तुमच्याकडून शिकायला पाहिजे मी काय योग्य वागते आणि काय चुकीचं वागते ती, नाही का? कारण मला तर काहीच समजत नाही. शिकवा शिकवा, तुम्हाला जे पटतंय ना ते शिकवा, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला शांतपणे ही केस जिंकू देणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी भूमी बोलते, बस झाला ॲडव्होकेट गीतांजली मॅडम, बस झालं. मुळात तुमची ही गोष्टच मला पटली नाही. तेव्हा लगेच ॲडव्होकेट गीतांजली मॅडम बोलतात, पुरे, काही झालं तरीसुद्धा मी या बाबतीत काहीच विचार करणार नाही आणि मुळात मला हे जमणारच नाही. काही झालं तरीसुद्धा मी आता या गोष्टीचा नीट विचार करणारच आणि मला या गोष्टीचा नीट विचार करावाच लागेल. एक गोष्ट मात्र नक्की गीतांजली मॅडम, तुम्ही चुकताय. तेव्हा लगेच गीतांजली बोलते, हो का, मी चुकतेय हे तू मला सांगायची गरज नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठमोठ्यानी अमोली ओरडत असते आणि ती म्हणत असते, पौर्णिमा काहीही झालं तरी क्षितिजा माझ्यापासून लांब गेलेली मला सहन होणार नाही म्हणजे नाही, आणि काही झालं तरीसुद्धा मी ती गोष्ट सहन करणार नाही. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीचा त्रास होतोच आणि मी तरी या गोष्टीचा विचार करणारच नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं. त्यावेळेला मात्र अमोली खूपच चिडते आणि बोलते, पौर्णिमा तुला माझं ऐकून घ्यावंच लागेल. तू काय वागतेस कळतंय का? तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, अगं तू काय वागतेस ते तुझं तुला समजत नाही आणि तू माझ्याशी का वाद घालतेस? मुळात मला तुझी ही गोष्टच पटत नाही आहे आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा आता त्रास होतोय. त्यावेळेला मात्र अमोली खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. अमोली मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता या सर्वच गोष्टी संपल्या आणि मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र अमोलीला खूपच राग आलेला असतो. इकडे पौर्णिमा रागिणीला बोलते, आई त्या अमोलीवरती लक्ष ठेवायला पाहिजे, नाहीतर ती अमोली काहीही करेल आणि आपल्या सगळ्या प्लॅनवरती पाणी फिरवेल. तेव्हा लगेच रागिणी बोलते, असं का बोलतेस? तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, कारण मी त्या अमोलीला चांगलंच ओळखलंय. एक नंबरची खोटारडी आहे ती, अहो भावनिक आहे ती. जर का तिला समजलं की हे बाळ त्या भूमीचंच आहे तर ती स्वतः त्या बाळाला देईल. तेव्हा मात्र मोठ्यानी रागिणी बोलते, नाही असं झालं नाही पाहिजे, काही झालं तरी ते बाळ भूमीजवळ गेलंच नाही पाहिजे, कारण भूमी त्या बाळासाठी तडपलेली मला बघायची आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पौर्णिमा बोलते, आई माझे प्रयत्न तर चालू आहेत, पण काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर तुमचे प्रयत्नसुद्धा चालू करा आणि जोपर्यंत तुमचे प्रयत्न चालू करत नाही तोपर्यंत तरी मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रागिणी बोलते, तुला काय वाटतं मी काही शांत बसले आहे का? मी शांत नाही बसले. मला सुद्धा काही काही गोष्टी कळतायत, समजतायत, पण मला उगाचच वाद घालायचा नाही. आता काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा विचार करायचाच आहे आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा विचार करून मी सगळं काही साध्य करणार म्हणजे करणारच आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. आता तर मी गप्प बसूच शकत नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच समाप्त. इकडे रागिणी अमोलीला भेटायला येते आणि अमोलीला बोलते, अमोली काय चाललंय तुझं? अमोली अगं जरा तरी विचार कर, मुळात तू काय वागतेस या गोष्टीचा. अमोली अगं स्वतःच्या मनाला विचार, मुळात तुझं हे वागणं किती चुकीचं आहे ते. अगं तू नको त्या गोष्टीचा विचारच करू नकोस. तू फक्त एवढंच लक्षात ठेव, लवकरात लवकर क्षितिजा तुझ्याजवळ कशी येईल. तेव्हा लगेच मोठ्यानी अमोली बोलते, हो मी त्याच गोष्टीचा विचार करते म्हणून तर बोलते, क्षितिजा माझ्या जवळच राहिली पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण गप्प बसणार नाही. त्यावेळेला मात्र रागिणी बोलते, मग मग असं वागू नकोस, भावनिक होऊ नकोस. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुझ्यासोबत आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अमोलीला जर का समजलं की क्षितिजा भूमीचीच मुलगी आहे तर भूमीला ती परत देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.